chikhli तालुक्यातील मौजे अंत्रीकोळी येथे दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटामाटात प्राणप्रतिष्ठेचा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना या सोहळ्यानिमित्त अयोध्येसह संपूर्ण देशात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर अंत्रीकोळी येथे प्रभू श्रीरामांची रथातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. बावीस जानेवारी रोजी अंत्रीकोळी गावामध्ये ram, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण गावामधून भव्य रथयात्रा काढण्यात आली. या भव्य रथयात्रेमध्ये लहानांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वजण भक्तिमय वातावरणामध्ये रमून गेले होते. या सोहळ्यानिमित्त आंतरिकोळीमध्ये घरोघरी रांगोळी काढून दीपोत्सव साजरा करण्यात आला. रथाला फुलांनी सजवून त्यामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता व रामभक्त हनुमंताच्या वेशभूषेत लहान मुलांची टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून दिंडी काढण्यात आली. त्यानंतर गावातील हनुमंतांच्या मंदिरात प्रसाद वाटप करून प्रभू श्रीरामांची सामूहिक आरती घेऊन दिंडीची सांगता करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.